गुन्हे शाखेच्या पथकाने दोन वेगवेगळ्या गुन्ह्यात 9 गुन्हे उघडकीस आणत 5,09,000 रुपयांचा मुद्देमाल केला हस्तगत. दिनांक 4 जानेवारी 2025 ते दिनांक 23 जानेवारी 2025 या कालावधीत गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार हे शहर परिसरात सतर्कतेने पेट्रोलिंग करीत असताना त्यांना सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी आयप्पा माळाप्पा पारट, विशाल शेटीबा देवकर, नागेश भीमाशंकर पाटील, चंद्रशेखर संगप्पा गुब्बॅडकर, ऋतिक उर्फ डेव्हिल शंकर गायकवाड, उमेश नागनाथ भोसले असे एकूण 6 आरोपी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक, सर्वजण राहणार सोलापूर यांना ताब्यात घेऊन कौशल्यपूर्ण तपासानंतर शहर पोलीस ठाणे हद्दीत चोरीस गेलेल्या मोटरसायकलीचे चोरीचे एकूण 8 गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश मिळाले. यामध्ये जोडभावीपेठ पोलीस ठाणे, जेलरोड पोलीस ठाणे, सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश मिळाले. त्याचसोबत 18 जानेवारी 2025 रोजी गुन्हे शाखेच्या पोलिसांना गोपनीय बातमीदाराने दिलेल्या माहितीनुसार आरोपी व्यंकटेश आरकाल, वय वर्षे 40, राहणार दत्तनगर सोलापूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चोरीच्या अनुषंगाने तपास करून त्यांनी दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी बालाजी मंदिर दत्तनगर सोलापूर येथून एक 3 तोळे सोन्याचे गंठण कोणाच्याही न कळत घेऊन गेला. पोलिसांनी आरोपीकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली व पोलिसांनी आरोपीने घेऊन गेलेले 3 तोळे सोन्याचे गंठण हस्तगत केले. आरोपीवर जेलरोड पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) अन्वये गुन्हा दाखल केला. अशा प्रकारे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 8 मोटरसायकल चोरीचे, इतर एक असे एकूण 9 गुन्हे उघडकीस आणत 5,09,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, राहुल तोगे, वसीम शेख, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, चालक पोलीस शिपाई सतीश काटे, बाळासाहेब काळे, सायबर पोलीस ठाणेकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केल्याची माहिती शुक्रवारी सायंकाळी 6 वाजता प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना दिली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.